नमस्कार, मी ManoharPandit. डिव्होर्स मालिकेतील हा शेवटचा भाग. आणि हो, ही कथा काल्पनिक आहे आणि वास्तवाशी संबंध हा केवळ योगायोग समजावा. तर वळूया रिव्हर्स डिव्होर्स या शेवटच्या भागाकडे. ReverseDivorce. तीन महिन्याचं अमेरिकेतलं प्रोजेक्ट संपवून माझा मित्र भारतात परतला. आल्या आल्याच त्यानं फोन केला, भावा संध्याकाळी भेट, खूप बोलायचं आहे. चार महिने होत आले आपण भेटून. तुम्ही दोघं नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट झाला आणि काही दिवसातच मी अमेरिकेला गेलो. प्रोजेक्ट संपवून परत आलो आणि तुला पहिला कॉल केला. संध्याकाळी लवकर ये, उशीर करू नकोस. आणि हो, तुझ्यासाठी खास काहीतरी आणलं आहे. कधीमधी एक फोन केवळ बातमी देत नाही, तर स्मृती पण जागवतो. तो राहत असलेल्या हॉटेलात त्यानं संध्याकाळी डिनरला बोलावलं. माझी आवडती सिंगल माल्ट आणली असावी म्हणून आग्रहाचं निमंत्रण. त्यानं माझ्या बायकोला पण फोन करून तसंच निमंत्रण तिला पण दिलं. तिच्यासाठी पण तिची आवडती नापा व्हॅलीची विंटेज सिराज त्यानं नक्कीच आणली असावी. संध्याकाळी ठरल्याप्रमाणे आम्ही दोघं त्याच्याकडे पोचलो. आम्हा दोघांना एकत्र पाहून त्यानं आश्चर्याने विचारलं, एकत्र आलात की वेगवेगळे? तो अमेरिकेला जाण्यापूर्वी आम्ही दोन वेगळ्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झालो होतो, म्हणून त्याचा प्रश्न चुकीचा नव्हता. आमच्या आत्तापर्यंतच्या पाचही डिव्होर्सचा तो एकमेव साक्षीदार होता. एकत्रच आलो रे आम्ही, मी त्याला सांगितलं. अरे वाह, म्हणजे आणखीन काही बिनसलं नाही तर, मित्र मनापासून म्हणाला. अरे तुला वाद घातल्याशिवाय झोपच लागायची नाही, तो म्हणाला. आणि मला अन्न पचायचं नाही, माझ्या बायकोनं हसत हसत वाक्य पूर्ण केलं. भाऊजी, बरंच काही घडलं आणि बिघडलं गेल्या तीन महिन्यात, माझी बायको म्हणाली. म्हणजे आता काय सहावा डिवोर्स होणार का? मित्राला प्रश्न पडला.
नाही रे मित्रा, सर्व सुरळीत सुरू आहे. आता उगीच नाट लावू नकोस, मी म्हटलं. त्याचं काय झालं भाऊजी, आम्ही वेगळे राहायला लागलो तरी शेजारी होतो आणि आता आम्ही शेजाऱ्यांसारखे भांडायला लागलो होतो. कचऱ्याची बादली इथे ठेवू नकोस, टी व्हीचा आवाज कमी कर. एक ना अनेक विषय होते भांडायला. एक दिवस काय झालं, आम्ही आपापल्या बाल्कनीत चहा पीत बसलो होतो. इतक्यात चिमणा चिमणी आले आणि आपसात भांडू लागले. एकमेकांना चोच मारू लागले. मी त्यांना उडवलं, पण काही मिनिटात ते लगेच परतले आणि चोचीत चोच घालून प्रेम करू लागले. मी विचार केला की जर हे मुके पक्षी भांडण विसरून परत प्रेम करू शकतात तर आपण का करू शकत नाही? आम्हा दोघांनाही हे जाणवलं आणि आमची भांडणं कमी झालीत. भाऊजी, तुम्ही आमच्या ॲनिव्हर्सरीकरता आम्हाला जे हॉलिडे पॅकेज गिफ्ट केलं होतं ना, त्याचा चांगला परिणाम झाला. बायकोनं मित्राला सांगितलं. ते कसं? मित्रानं विचारलं. लग्नानंतर आम्ही हनीमूनला नैनितालला गेलो होतो, म्हणून तुम्ही आम्हाला नैनितालचेच पॅकेज गिफ्ट केले. आम्ही प्रवासाला निघालो. भाऊजी, काठगोदामपर्यंतचा प्रवास ठीक होता. जेवढ्याला तेवढं, होला हो, नाहीला नाही, इतकंच. पण तिथून नैनितालच्या प्रवासात काहीतरी वेगळीच अनुभूती आली. लग्नानंतर आम्ही हनीमूनसाठी गेलो होतो, त्या आठवणी जाग्या झाल्या. वळणांवरून गाडी जाताना होणारा स्पर्श, ते धुंद वातावरण, जुन्या आठवणी यात काहीतरी जादू होती. एका शार्प टर्नवर यांनी मला सावरायला जवळ ओढलं आणि मी यांना बिलगले. त्या वळणावर जिथे मी यांना बिलगले तिथूनच वाट बदलली. यांनी माझा हात हातात घेतला. आमचे डोळे बोलायला लागले. आमच्यातले मतभेद विरघळायला लागले. बोलता बोलता बायकोला गहिवर आला.
तुला सांगतो मित्रा, मी सुरुवात केली. जुना काळ आठवला. त्या काळी hotel booking, credit card, mobile काही नव्हतं. नैनितालला जायचं ठरलं आणि आम्ही निघालो. आम्ही बरेलीहून काठगोदामला पोचलो. कुलीचे दोन रुपये वाचवायला माझ्या खांद्यावर एअरबॅग, हातात स्टीलची ट्रंक आणि हिच्या हातात सूटकेस, असे आम्ही बसने नैनितालला आलो. दोन चार हॉटेल शोधले आणि एक चांगलं हॉटेल पाहून टॅरिफची घासाघीस करून रूम घेतली. घरी आईवडिलांना काळजी, आम्ही दोघंच, लांबचा प्रवास, अनोळखी मुलूख म्हणून. चेक इन केल्यानंतर लगेच बाहेर पडलो. पोस्ट ऑफिस शोधलं आणि घरी तार केली, reach safe, staying hotel Alka. त्यानंतर हनीमून सुरू झाला. घोड्यावरून नैनी पीकला जाणं, बोटिंग करणं, नैनी लेकभोवती हातात हात धरून चक्कर मारणं, सॉफ्टी भुट्टा खाणं, मँगोला गोल्ड स्पॉट पिणं, मजा आली. खूप चैन केली. मित्रा, चैन या शब्दाची व्याप्ती पण किती मर्यादित होती त्या काळी. आयुष्यातले ते सात दिवस अविस्मरणीय आहेत. हे अगदी खरं बोललेत भाऊजी. ते सात दिवस विसरणं शक्यच नाही. आमचं अरेंज मॅरेज. लग्नापूर्वी आम्ही वेगवेगळ्या वाटांवरून चालत होतो. लग्नानंतर एकाच वाटेवरून प्रवास सुरू झाला. एकच ध्येय होतं, सहजीवनाचं. पण कालांतरानं नकळत वाटा दुभागल्या. लहान सहान गोष्टीतून वाद व्हायला लागले. कधी वाद शब्दांमुळे तर कधी मौनामुळे. एक दरी निर्माण झाली आणि आमच्या सुखाच्या कल्पना भिन्न झाल्या. हे सगळं नकळत झालं भाऊजी. बायकोनं तिचं मत मांडलं. मी म्हटलं, मतभेद असतात पण त्यांचा विपर्यास होऊ द्यायचा नसतो. दुर्दैवानं तो आमच्यात झाला. मला परदेशी जायची संधी मिळाली आणि मी गेलो.
गेलो ते मतभेद सोबत घेऊनच. आमच्यातली दरी वाढत गेली आणि त्याचा परिणाम तू पाहिलाच आहेस. भाऊजी, हे परदेशी गेल्यापासून ते परतेपर्यंतची वीस वर्ष आम्हाला आमच्या आयुष्यातून कट आणि डिलीट करायची आहेत. कॉम्प्युटरवर फाईल डिलीट केली तरी ती राहते. तसंच आमचं काही आहे, पण आमचे प्रयत्न सुरू आहेत. लग्नानंतर आम्ही जसे एकमेकात मिसळलो होतो, ब्लेंड झालो होतो, तसंच परत एकदा व्हायचं आहे. नैनिताल ट्रिप आम्ही खूप एन्जॉय केली. That was the starting point. Thanks भाऊजी फॉर the gift. बायकोचे डोळे पाणावले. मित्रा, मी म्हणालो. त्यानंतर रिव्हर्सल प्रोसेस सुरू झाली. प्रयत्न करून पाहायचा ठरवलं. आम्ही कलकत्त्याला गेलो. आमचा ट्रॅव्हल डिव्होर्स झाला होता तरी गेलो. हिच्यासोबत मेट्रोतून भरपूर हिंडलो. मॉलमध्ये गेलो तर ही सुद्धा माझ्यासोबत सुंदरबन आणि शांतिनिकेतनला आली. मी पुस्का आणि सिंगाड्यावर ताव मारला तर ही फ्लरीजमध्ये रमली. त्या अनुभवानंतर दुबई ट्रिप झाली. हिच्यासोबत भरपूर शॉपिंग केलं तर हिनं desert safari, adventure sports enjoy केले. भाऊजी, मी पॉज घेताच बायकोनं कंटिन्यू केलं. नंतर किचन डिव्होर्सचं पण रिव्हर्सल सुरू झालं. आम्ही एकत्र डिनरला जाऊ लागलो. मी सुशी ऑर्डर करायची तर हे सावजी मटन. हळूहळू आम्हाला आमच्या न्यूसन्स व्हॅल्यूची जाणीव झाली. मी अतिस्वच्छतेचा हट्ट सोडला तर यांनी अस्वच्छतेचा. आमच्या ओ सी डीवर आम्ही ताबा मिळवायला लागलो. दुसऱ्याला सुखी करण्यासाठी होणाऱ्या त्रासात किती सुख असतं याची आम्हाला जाणीव झाली आणि एका नव्या पर्वाची सुरुवात झाली. आता शेवटपर्यंत एकत्र वाटचाल करायची आहे. मला वाटतं भाऊजी, हा सगळा भावनांचा खेळ आहे आणि त्याचा हा परिणाम. आपणच आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला हवं. आपापसातल्या दुराव्यानं माणसाची किंमत कळते. मनातल्या एका कोपऱ्यात पोकळी निर्माण होते. चुकलाच माझा भाऊजी.
नाही हो वहिनी, तसं काही नाही. तुम्ही उगीच त्रास करून घेऊ नका. टाळी एका हातानं वाजत नाही वहिनी, माझ्याकडे पाहत मित्र म्हणाला. बरं, आता काय घेणार, वाईन की व्हिस्की? मी म्हणालो वाईन, तर बायको म्हणाली व्हिस्की. आमचा मित्र आश्चर्यानं आमच्याकडे पाहत होता. एकमेकांच्या आवडी जपायची आमची धडपड त्याला जाणवत होती. चल वाईन उघड, व्हिस्की घरी घेऊ, मी म्हटलं. आम्ही सर्वांनी ती संध्याकाळ एन्जॉय केली. त्यानं अमेरिकेच्या गोष्टी सांगितल्या, तर आम्ही आमच्या नव्या वाटचालीवरचे अनुभव शेअर केले. परत जाताना मित्राला घरी येण्याचं निमंत्रण दिलं. तारीख, वेळ, मेन्यू ठरला. निघता निघता त्याने विचारलं, यायचं कुठं? चारशे एक की चारशे दोन? आम्ही दोघांनी एकमेकांकडे हसत हसत पाहिलं आणि एकत्र म्हटलं, जुन्या घरी, पूर्वी राहत होतो तिथे. चारशे एक आणि चारशे दोन दोन्ही फ्लॅट्स विकले. बायको पण म्हणाली, आता नव्या वाटचालीसाठी आमची प्रोसेस रिव्हर्समध्ये आली आहे. आम्ही विचार केला होता की सर्व संपलं आहे, पण खरं तर आता खरी सुरुवात झाली आहे. मी मित्राला म्हटलं, नवीन पर्व सुरू झालं आहे. आयुष्यात कधीकधी काही गोष्टी मोडतात, पण परत जोडता येतात. त्या जुळण्यापूर्वी थोड्या वेळासाठी तुटतातच आणि मग आपण नव्यानं सुरुवात करतो. आणि तिचं नाव ठेवलं आहे ReverseDivorce. धन्यवाद.